रामकृष्ण हरी मंडळी, कसं काय मग, मजेत ना? चला आता सुरुवातच चार वाजता करते आज व्हिडिओची. आता चहा बनवायचा आहे. चहा पिण्यासाठी तीन चार दिवस झालं जवळजवळ व्हिडिओ नाही, का तर मी होते आजारी. बघा का जर आलीत मला, मी इतके आजारी होते, त्याच्यामुळं चला आता चहा बनवू, मग मोहरचा व्हिडिओ. छान मस्त असं पातेलं मांडून घेतलंय. इकडं आहे दूध आपलं, दूध घेते टाकून. साय नाही टाकत, साय साय मागं सारून घ्यायची. बघा असं नुसत्या दुधाचा चहा असतो हा, मांडते ना नुसत्या दुधाचा. मला आणि स्वराला दोघींनाच घ्यायचा या. ह्यो माझा चहा पुडा आहे बघा. ह्यो अशी चहापत्ती काढून घेतली पुड्यामधली. इकडं दूध ठेवले गरम करायला. चला आता चहामध्ये साखर आणि चहापत्ती ॲड करून घेते. लय गोड आवडत नाही आम्हाला, फिक्का चहा. आणि अद्रक घालून चहा आवडतो आम्हाला, अद्रक घालायचं. कमी गॅसवरती छान मस्त असा उकळून द्यायचा. काय होतं, कमी गॅसवरती छान चहा उकळतो. आणि चहा उकळल्याशिवाय चहाची चव लागत नाही, त्याच्यामुळं जरा वेळ लागतो. लागा का वेळ वेळ लागल्याशिवाय कोणचीच गोष्ट <laughs> होत नाही ना, वेळच लागतो. वेळ लागल्याशिवाय कोणचीही गोष्ट होत नाही. थोडक्यात सांगायचं येतं या, आपण गायांचा मुक्त गोठा केला किंवा गायांचं शेड केलं किंवा गाया घेतल्या, आपण वेळ लागल्याशिवाय ही कोणचीच गोष्ट झालेली नाही. समज करायचं म्हणलं ह्याला वेळच लागतो. कसं दम धरून दम धरून समध्या गोष्टी असतात करणं, काय म्हणतात ना, तूप खाल्लं की रूप येत नाही असं असतं. तसं सर्व गोष्टींना जरा वेळ वेळ लागतो. वेळ लागल्याच्या नंतरच कोणत्या का होईना एखाद्या गोष्टीचं फळ मिळतं. जसं की आपण आंब्याचं झाड लावलं, आंब्याचं झाड लावल्याच्या नंतर काय लावलं असंच त्याला फळ लागत नाही. बारा महिने का होईना त्याला पाणी घालावंच लागतं. मग बारा महिन्यांनी, दोन वर्षांनी, तीन वर्षांनी त्याला फळ लागतं, तेव्हा त्याचं खायला भेटतं. मेहनत केल्याशिवाय कोणचीच गोष्ट नाही, कोणत्या गोष्टीला पण मेहनत करावंच लागते. कावळा वरडतोय आता, कावळं वरडल्यावर म्हणायचे पहिली लोक म्हणायचे कोणतरी पाहुणा येतोय, पाहुणा येतोय. आता कोण पाहुणा येते काय माहिती बाबा. आम्हाला तसं पाहुण्यांना कमी नाही, आम्हाला रोज कोण नाही कुणी पाहुणा आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही.
चला आता चहा झालाय उकळून. आपल्या बोलण्याच्या नादात तिकडं चहा जायचा आटून. चहा उकाळलाय, कसं काय उकाळलाय चला धावते तुम्हाला. आणि या चहा प्यायला सर्वजण. बघा असा मस्त उकाळलाय. घेते आता वतून. वतून घेतल्याच्या नंतर धावते. बघा मस्त असा वतून घेतलाय बघा, असा चहा झालाय बघा असा. नाहीतर ह्या चहापत्तीचा आहे ना चहा एकच नंबर लागतोय. हा रिझल्ट आहे या. कसं पहिले आम्ही ताटाची वापरायचो, पण जरा म्हणलं थोडासा बदल करून फॅमिली चहा. या फॅमिली सर्वजण चहा प्यायला.
थांब, चहा पिते, कसा झालाय बघ सांगते. मस्त झालाय.
<laughs>
दिवस जाईल. थोडं फाटून ठेवल्यामुळे उराक.
बघा कोंबड्या कसं काय हिंडत्यात राऊंडमध्ये. आता कोंबड्यांचं टेन्शनच राहिलं नाही. आता कोंबड्यांसाठी बघा झालाय मुक्त गोठा. गायांसाठी तर झालायच झालाय, पण कोंबड्यांसाठी बी चा झालाय. बघा इकडं कसं काय हिंडत्यात कोंबड्या. भरपूर कोंबड्या इथं पाठीमागं काय चरायला गेलेले आहेत घरा पाठीमागं. वरती साऱ्या टुबा इल्डिंग मारून झालेले आहेत. आता जाळी लावायला चालू.
नाही ना पडत तू नका, तुम्ही नका काय टेन्शन घेऊ.
हा, म्हणतात.
नाही पडत. एकतीस डिसेंबरची ते कोंबडी चोरत आणता.
तुम्हाला नाही एकतीस डिसेंबरचं खायचं. आज सोमवार आहे, आज नाही.
नाही बाबा, एकादशी.
हा एकतीस डिसेंबरचं बी नाही. उद्याच्याला म्हणलं तर हाय बाबा, उद्या मंगळवार आहे या.
सोडायची मध्ये का?
इकडे
मग काय सोडायची? होय, ती पुन्हा तेवढीच गेटला लागेल की त्या टायमाला सोडायची.
तारानु भाई.
ती मध्ये का सोडायची ती?
अरे त्यांची झाला.
तसं नाही रे म्हणलं की आता रांकेला लागल्या वाढाय बरं पडतं.
नाही नाही, जे जारी ह्याकडे त्याकडे ओढायचे, मध्ये आई नाही ओढायचे.
आणखी तुला तिकडे.
आता अंदाज आलाय. आता पूर्ण कंपाऊंड करायला काय अवघड नाही.
हा,
हा
आता धंदाच करायचे काम पडून.
काय मग आता कंपाऊंड नाही तर काय करायचं या?
हा, बळ चाललंय देवा देवा करून.
कस काय वेळात चाललंय?
सारखं चिवळत नाही जात जाव, देव देत असला ना.
देव देतोय र.
हा.
कामाचा उरकाना.
नाही.
देव लय पैसे लय देतोय, लय पैसा झाला तो पान पैसा झाला.
हा.
ज्याच्या काय गोटा ना त्याच्या का नोटाच.
हा. मग तुम्ही येऊ हातात लय म्हणून.
ज्याच्या का नाही काही त्याला काहीच नाही.
आता काही बी म्हणा बाबा.
खरं इथे म्हण.
नाही तुम्ही येऊ हातात म्हणून म्हणलं व म्या तुम्हाला तसं काय.
नाही, कामाचा त्रास आहे होता. पैशाला कुठं नाही म्हणलोय.
मदत करू लागतात त्यांना.
काय तुम्ही परत आलेच नाही तर कशी होईल?
चल असं नका लागावं लागतं करू, आता काय करता.
आपलंच उरक.
हा
यायचं नाही तर बटरला पैसे पाणी कोण
म्हणजे गाया सोडायला <laughs> मोकळ्या झालात ना हळूच.
एकट्याने
एकट्याने आणली बघा कडला. इथं काय गुंठ्यात मिंठ्यात नाही, पुरं एकरात आहे एकरात. झाल्यात आता धारा चालू. अं, काय झालं मोटर चालू करायचं आता कवा जायचं, अंधार झालाय आणि आज जरा उशीरच झालाय धारांना. कशामुळं तर आपलं काम चालू, वेल्डिंगचं काम चालू असल्यानंतर लोड जमत नाही लय लाईटीचा, त्याच्यामुळं <coughs> उशीर झाला. इकडं बघा अशी मस्त अशी जाळी ओढून झाली बघा इकडं, कस काय वाटतंय. वाड्यावाले आले वाटतं बघा इकडं. इकडं आपला हा गोठा या. आणि पाणी नाही, चला पाणी वतते मी. अं, पाणी घेते वतून गायांना पटापटा. आता मोटर चालू कराय कवा जाऊ म्हणलं, मरणाची थंडी वाजते या. इकडं बघा कस काय वाटतंय गोठा सांगा हो का. इकडं बघा आपला गोठा, ही लाईटी बीटी चकमक चकमक अशा करत्यात. ह्यो पूर्ण आपला असा परिसर आहे या. संध्याकाळचा संध्याकाळचा <laughs> धावते, दिवसा तर आहेच आहे, पण दिवसा बघण्यात आणि संध्याकाळी बघण्यात फरकच आहे या. त्याच्यामुळं म्हणलं चला धावा. आणि मिशनचा आवाज येतो या, मिशन चालू आहे धाराची, त्याच्यामुळं आवाज येतोय. <laughs> परत म्हणताना कशाचा आवाज येतोय, चला धारा झाल्या धावते. कस काय काय या.